सुस्वागतम. Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. आमच्या कॉलेजमध्ये दुसरी घटक चाचणी परीक्षा चालू आहे, त्याच्या प्रश्नपत्रिका तुम्हाला देत आहे. विषय आहे मराठी, इयत्ता अकरावी, कला, वाणिज्य, विज्ञान या तीनही शाखांना हा विषय आहे. पंचवीस गुण आहेत आणि दीड तासाचा वेळ आहे. दुसरी घटक चाचणी परीक्षा दोन हजार तेवीस चोवीस म्हणजे या वर्षीची प्रश्नपत्रिका आहे. एक सराव प्रश्नपत्रिका म्हणून सोडवा आणि स्क्रीनशॉट काढून घ्या. मला वेळ मिळेल तेव्हा याची उत्तरं मी तुम्हाला नक्की देईल. चला तर पाहूया आपण इयत्ता अकरावी कला, वाणिज्य आणि विज्ञान म्हणजे आर्ट्स, कॉमर्स, सायन्स या तीनही शाखांना असणारी प्रश्नपत्रिका मराठी विषयाची किंवा कृतीपत्रिका पंचवीस गुणांची दुसरी घटक चाचणी परीक्षा. विभाग पहिला आहे गद्य, त्याला सहा गुण आहेत गद्य विभागाला म्हणजे धड्याला. कृती क्रमांक एक अ, खालील उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करायची. उतारा आहे पुढच्या स्लाइडवर, त्याला दोन गुण आहेत. एक, जिथे पैसा बोलतो मन मात्र टिंबटिंब, इथं उतार्यामध्ये उत्तर शोधायचे दोन तीनदा उतारा वाचून. दोन, इथे माणूस दिसत होता पण, इथे पण रिकाम्या चौकटीत उत्तर लिहायचं आहे. पहा आता उतारा आपण पाहूया. न बोलताही संवाद होणारा संवेदनशील काळ मागं पडून आता खूप बोलूनही काळीज न ओलावणारा काळ आला आहे. कारणं अनेक आहेत, पण मला जाणवणारं मुख्य कारण म्हणजे माणूस मिथ्या सोनं सत्य हे तत्त्वज्ञान आरपार बिंबवलं गेलं आहे. पैसा मिळवला की माणूस सुखी होतो हा निष्कर्ष गरिबीतून येऊ शकतो, पण गरिबी दूर करताना दुसरेच एक आंतरिक दारिद्र्य निर्माण होऊ नये याची दक्षता मार्केटिंगच्या भरात घेतली गेली नाही. यातून संवाद, सुसंवाद, प्रेम, माया, वात्सल्य काय मिळणार, भावनेवर का जगता येणार असे प्रश्न विचारणारा एक वर्ग जगात निर्माण झाला. या वर्गाच्या हातात प्रसारमाध्यमं होती, उद्योगधंदे होते, सूत्रधाराने बाहुल्यांना खेळवावं त्याप्रमाणे या मंडळींनी गेल्या पंचवीस वर्षात साऱ्या साऱ्या जगाचं एक एका भव्य मॉलमध्ये रूपांतर केलं, जिथे पैसा बोलतो मन मात्र मुकं राहतं. इथे उत्तर आहे. एकदा पैशानेच जगता येतं, पैशासाठीच जगायचं असतं, हाच जगण्याचा उद्देश झाला की मग शिक्षण पैशासाठी होते. सजणं धजणं, प्रेम, कलानिर्मिती, श्रद्धा, भक्ती, मंदिरं यांचीही दुकानं होतात. मग मात्र दुकानातली भाषा खरेदी विक्रीचीच असते. तिथे संवाद नसतो, असतो तो खरेदी विक्रीचा व्यवहार.
हीच दुकानाची लागण बाहेरून आत सरकली. बघता बघता घरही अबोल झाली. आई वडील यांच्या स्पर्शातून जाणवणारं वात्सल्याचं उबदार घर आर्थिक हव्यासाच्या बुलडोझरखाली भुईसपाट झालं आणि तिथं बांधला गेला नात्याचा एक चकचकीत काच महाल. इथे माणूस दिसत होता पण जाणवत नव्हता. ओठ हालत होते पण साथ पोहोचत नव्हती. इथे उत्तर आलेलं आहे, माणूस दिसत होता पण जाणवत नव्हता. इथे एक उत्तर आहे. ज्या पिढीनं उत्कट नात्यांचे दुथडी भरलेले काठ अनुभवले ती पिढी काळावरच फेकली गेली. डोळ्यात खिन्न अश्रू आणि काळजात क्रंदन घेऊन फक्त बघत राहिली. हे काय घडतंय? माणसं असं का वागताहेत? शिक्षणाचं असं काय होतंय? वृत्तपत्र समाजाला कुठं नेत आहेत? कोसळत कोसळत अजून सारी पडझड कुठपर्यंत खाली जाणार आहे? याचा पोखरणारा भुंगा घेऊन सत्तर पंच्याहत्तरीची मनं कातर होत राहिली. अर्थात त्यांना काय वाटतंय याकडे लक्ष द्यायला दुकानरूप जगाला पैशानंच सुख खरेदी करायला निघालेल्या घराला वेळच कुठं होता. तरुण चाकं धावत होती. म्हातारे पाय काठावर थरथरत उभे होते, पहिलं तीराची नाव येईल म्हणून. या परिच्छेदावर पुढची कृती आहे. मानवी जीवनात संवादाचे महत्त्व याविषयी तुमचे मत स्पष्ट करा. चार गुण आहेत. किंवा इथे माणूस दिसत होता पण जाणवत नव्हता, ओठ हालत होते पण साथ पोचत नव्हती, या विधानाचा तुम्हाला कळालेला अर्थ लिहा. दोन्हीपैकी एक सोडवायचे. स्वमत अभिव्यक्तीचं हे उत्तर. माणूस बांधूया या पाठातला हा उतारा आणि त्यावरील कृती आहेत. दोन मार्काला चौकटीमधले उत्तर होती आणि चार मार्काला हे स्वमत अभिव्यक्तीचे प्रश्न. अशा प्रकारे सहा गुण या गद्याला आहेत. विभाग दुसरा आहे पद्य किंवा कविता, त्यालाही सहा गुण आहेत. कृती क्रमांक दोन, खालील पद्यपंक्तीच्या आधारे कृती सोडवा, दोन गुण आहेत. प्रश्न आहे किंवा कृती आहे संत ज्ञानेश्वरांच्या भाषेची वैशिष्ट्ये, चार वैशिष्ट्ये लिहायची आहेत, दोन गुण आहेत. आणि कविता कविता पाहूया आपण. ऐसी अक्षरे रसिके ही कविता आहे. ऐसी अक्षरे रसिके मेळवीन, जिये कोवळिकेचे निपाडे, दिसती नादींचे रंग थोडे, वेधे परिमळाचे बीक मोडे जयाचेनी, ऐका रसाळपणाची या लोभा, की श्रवणीची होती जिभा, बोले इंद्रिया लागे कळंभा एकमेका, सहजे शब्दू तरी विश्वश्रवणाचा, परिरक्षणा म्हणे हा रसू आमुचा, घ्राणासी भाव जाय परिमळाचा हातोची होईल, नवल बोलतीये रेखेची पाहणी, देखता डोळ्याची पुरो लागे धनी, न उघड न म्हणती उघडली खाणी रूपाची हे, जेथ संपूर्ण पद उभारे तेथ मनाची दावे बाहेरे, बोलू भुजाही आविष्कारे अलिंगावया, ऐशी इंद्रिये आपुला लिया भावा, जोंबती परी तो संरक्षणेची बुजावी, जैसा एकला जगचे ववी सहस्र करू, तैसे शब्दांचे व्यापकपण देखिजे असाधारण, पाहत या भावज्ञा फावती गुण चिंतामणीचे, हे असो तू या बोलाची ताटे भली, वरी कैवल्यरस ओगरिली, ही प्रतिपत्ती मिया केली निष्कामासी, आता आत्मप्रभा नीच नवी, तेची करुणी ठाण दिवी, जो इंद्रिया तेचे चोरुणी जेवी तयासीची फावे. येत श्रवणाची निपांगे, विन श्रोतया हो आवे लागे, हे मनाचे निजांगे भोगिजेगा. ऐसी अक्षरे रसिके संत ज्ञानेश्वरांची ही कविता. यावर आणखी स्वमत अभिव्यक्तीची कृती आहे. ऐका रसाळपणाची या लोभा, की श्रवणीची होती जिव्हा, बोले इंद्रिया लागे कळंबा एकमेका. या काव्यपंक्तीचे भावसौंदर्य दहा ते पंधरा ओळ बारा ओळीत लिहा. किंवा प्रश्न आहे, दोन्हीपैकी एकच सोडवायचा आहे. एकतर काव्यपंक्तीचा अर्थ लिहायचा आहे किंवा दुसरं दिलेलं आहे. संत ज्ञानेश्वरांनी या कवितेत मराठी भाषेचे केलेले कौतुक तुमच्या शब्दात लिहा. हे चार गुणांना आहे. दोन गुणांच्या चौकटीमध्ये उत्तर आणि चार गुणांचं स्वमत अभिव्यक्ती असे सहा गुण आहेत कवितेला. पुढची कृती आहे किंवा विभाग आहे साहित्य प्रकार. आपल्याला नाटक दिलेला आहे साहित्य प्रकार, तीन नाटकं आहेत, त्यावर कृती आहेत. विभाग क्रमांक तीन साहित्य प्रकार नाटक, गुण पाच आहेत. कृती तिसरी, खालील उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. आता नाटकाचा उतारा आणि कृती आपण पाहूया. आता पहा, यावर कृती दिलेल्या आहेत. पहिली अ, अण्णासाहेब किर्लोस्कर यांच्या दोन नाटकांची नावं लिहायची, तिथे उतार्यात आहेत एक मार्काला. आणि इथे संगीत नाटक समृद्ध करणाऱ्या नाटक मंडळीची नावं इथे दोन लिहायची. उतारा वाचला की ती सहज सापडतील. उतारा पाहूया आपण. संगीत नाटक अण्णासाहेब किर्लोस्कर यांच्या संगीत शाकुंतल व संगीत सौभद्र या नाटकाद्वारे संगीत नाटक कलात्मक पातळीपर्यंत पोहोचले. इथे एक उत्तर मिळालंय पहा आपल्याला. भाषा सौष्ठव, पात्र हाताळणी, नाट्यमयता आणि नाट्यतंत्र, सहज सोपे स्वाभाविक संवाद अशा सगळ्या बाबतीत या नाटकांनी एक मापदंड तयार केला. त्यातही सर्वात अधिक महत्त्वाचा होता तो त्यातला संगीताचा वापर. संगीत नाटकाचे स्वरूप व वैशिष्ट्य. एक, मनोरंजनातून सामाजिक प्रश्नावर बोट ठेवले जाते. दोन, रसिक प्रेक्षकांना डोळ्यांसमोर ठेवून संगीत नाटकाची रचना केलेली असते. तीन, संवाद तुलनेने कमी असतात. चार, अभिनय आणि संगीत यातून रसिकांना खिळवून ठेवण्याची क्षमता असते. पाच, संगीत नाटकात शास्त्रीय संगीताचा भारदस्तपणा सांभाळणाऱ्या गाण्यांचा अंतर्भाव असतो. सहा, वैविध्यपूर्ण गाणी हे संगीत नाटकाचे वैशिष्ट्य असते. सात, पदे ही आशयाला धरून व कथानकाला गती देणारी असतात. आठ, लोकगायकी व ख्याल गायकी यांचा उत्तम संयोग साधणारे संगीत हे महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य असते. नऊ, गायकाला साथ संगत करणाऱ्या कलावंताचाही यात मोठा वाटा असतो. दहा, आजही मराठी नाटकांच्या इतिहासातील एक वैशिष्ट्यपूर्ण भाग म्हणून संगीत नाटक राष्ट्रीय पातळीवर ओळखले जाते. आणखी आहे थोडा परिच्छेद.
एकोणीसशे अकरा सालच्या सुमारास कृष्णाजी प्रभाकर खाडिलकर यांनी लिहिलेले संगीत मानापमान हे नाटक खूप लोकप्रिय ठरले. बालगंधर्व यांच्या विनंतीवरून गोविंदराव टेंबे यांनी संगीत मानापमान या नाटकाला संगीत दिले व ते प्रचंड लोकप्रिय झाले. यातून संगीत नाटकात संगीत दिग्दर्शक ही संकल्पना उदयाला आली. संगीत नाटकामुळे ख्याल गायकीची लोकप्रियता वाढली. त्या काळातील किर्लोस्कर नाटक मंडळी, बळवंत नाटक मंडळी, बालगंधर्व नाटक मंडळी या व अशा अनेक नाटक मंडळींनी संगीत नाटक समृद्ध केले. इथं दुसऱ्या चौकटीतलं उत्तर सापडलेलं आहे. तीनपैकी कोणतेही दोन लिहा. पुढची कृती आहे, खालीलपैकी कोणतीही एक कृती सोडवायची आहे, तीन गुण आहेत त्याला. एक, तुमच्या मते शालूचे वागणे योग्य वा अयोग्य ते स्पष्टीकरण करा, सकारण करायचे ते. ध्यानीमनी या नाटकातलं उत्तर आहे ते. प्रश्न आहे. दोन, प्रत्येकाचीच आई शालूसारखी पुत्रप्रेमाची भुकेली असते या विधानाची सत्यता पटवून द्या. ध्यानीमनी नाटकातले या दोन कृती दोन्हीपैकी एक सोडवायचे, तीन गुण. विभाग क्रमांक चार आहे उपयोजित मराठी, चार गुणांच्यासाठी. कृती चौथी, खालीलपैकी कोणती एक कृती सोडवायची, म्हणजे दोनपैकी एक प्रश्न सोडवायचा, चार गुण. एक, मुद्रित साहित्याच्या अनुवादाची महत्त्वाची कार्यक्षेत्रे स्पष्ट करा. मुद्दे आहेत की शिक्षण क्षेत्र, वैद्यकीय क्षेत्र, कायद्याचे क्षेत्र, पर्यटन क्षेत्र, प्रसारमाध्यमे. किंवा दुसरं, खालील मुद्द्यांच्या आधारे मुद्रित शोधनासाठी आवश्यक कौशल्य स्पष्ट करा. मुद्दे दिलेले आहेत भाषेची व व्याकरणाची उत्तम जाण, मुद्रणविषयक तंत्र, कामावर निष्ठा व अनुभव, सातत्य व सराव, मुद्रणविषयक ज्ञान. या मुद्द्यांना धरून उत्तर लिहायचं आहे. दोनपैकी एकच लिहा, चार गुण. प्रश्न शेवटचा, विभाग पाचवा, गुण आहेत चार व्याकरणाचा. प्रश्न पाचवा, खालील कृती योग्य पर्याय निवडून लिहा. पर्याय दिलेले आहेत. अ, काळ ओळखा. एक, मी यावर्षी काश्मीर सहलीला जाईल. एक मार्कासाठी आहे. पर्याय आहेत भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमानकाळ. दोन, पुढील पारिभाषिक शब्दाचा योग्य अर्थ लिहा. एक गुण आहे. शब्द दिलेला आहे जंक्शन. पर्याय महोत्सव, कळफलक, महास्थानक. तीन, खालील वाक्प्रचाराचा अर्थ लिहा. एक गुण आहे. एक, मन कातर होणे, त्याचा अर्थ पर्यायातून निवडायचा. भयभीत होणे, पूर्णपणे उद्ध्वस्त होणे, मन बेचैन होणे. चार, जेव्हा श्याम घरी आला तेव्हा वादळाला सुरुवात झाली. वाक्यप्रकार ओळखायचा आहे. एक गुण आहे. पर्याय केवल वाक्य, संयुक्त वाक्य आणि मिश्र वाक्य. अशा प्रकारे ही पंचवीस गुणांची प्रश्नपत्रिका किंवा कृतीपत्रिका इयत्ता अकरावी मराठीची आपण पाहिलेली आहे. वेळ मिळेल तेव्हा याची उत्तरं मी तुम्हाला नक्की देईल. तोपर्यंत तुम्ही सराव करा. तसंच या चॅनलची प्लेलिस्ट एकदा पाहून घ्या, म्हणजे कळेल की मागच्या वर्षीच्या प्रश्नपत्रिकाही तिथे आहेत, त्या मिळतील तुम्हाला. धन्यवाद. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ पोस्ट केल्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. अभ्यासासाठी शुभेच्छा.